या व्हिडिओमध्ये आम्ही M H C E T engineering बारा वर्ष ChapterWiseSolvedPapers दोन हजार तेरा ते चोवीस या पुस्तकांचा सारांश देणार आहोत. या पुस्तकात चार हजार पाचशे पेक्षा जास्त सॉल्व्ह पेपर एम सी क्यूज आहेत, जे तुम्हाला M H C E T परीक्षेत मदत करतील. तसेच free online M H C E T सिम्युलेटरसाठी माहिती देण्यात आली आहे. संपूर्ण अभ्यासाची तयारी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर, जिथे आम्ही शिक्षणासाठी संबंधित महत्त्वाची माहिती, तयारीसाठी योग्य मार्गदर्शन देतो. आजचा व्हिडिओ आहे M H T C E T engineering twelve years chapter wise solve paper two thousand thirteen ते टू थाउजंड ट्वेंटी फोर या पुस्तकावर आधारित. या पुस्तकात चार हजार पाचशेपेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश आहे, जे M H T C E T परीक्षेसाठी खूप उपयुक्त आहे. ChapterWiseSolvedPapers दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस पर्यंत सर्व परीक्षे सर्व प्रश्नपत्रिकेचे चॅप्टरवाइज विश्लेषण या पुस्तकात आहे. चार हजार पाचशे प्लस एम सी क्यू सॉल्व, ज्यामुळे तुम्ही आपल्या परी तयारीसाठी भरपूर सराव करू शकता. Free online M H T C E T simulator, तुम्ही ऑनलाईन परीक्षेचा अनुभव घेण्यासाठी सिम्युलेटरचा वापर करू शकता. भौतिकशास्त्र, यामध्ये कोणते कोणते विषय आहेत पुस्तकात? भौतिकशास्त्र आहेत, सर्व महत्त्वाचे विषय व त्यांवरील प्रश्नांचा सराव दिलेला आहे. रसायनशास्त्र, Chemistry, कॉन्सेप्ट समजून घेऊन प्रश्न सोडवण्याचे तंत्र या पुस्तकात आहे. गणित, Maths, प्रत्येक गणित संकल्पनेचा सखोल अभ्यास व प्रश्नांची सोडवणूक या पुस्तकात दिली आहे. हे पुस्तक तुम्हाला परीक्षेच्या तयारीसाठी एक विश्वासार्ह तो रस्ता म्हणून मदत करेल. प्रत्येक प्रश्नांचे सविस्तर स्पष्टीकरण आणि विश्लेषण दिले आहे, ज्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रश्नांचा अंदाज घेता येईल. तुम्हाला या पुस्तकाचे पीडीएफ स्वरूप किंवा इतर शंका असतील तर खालील कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. आणखी अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन पुस्तकांचे बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.